रसिक हो धन्यवाद. रसिकांच्या मनपसंतीतून मावशीने नाव घेण्यासाठी आले पारितोषिक केदारलिंग बोंडे टीमचे कर्णधार सुजल पांचाळ, कोच नितेश गुरव यांचे म्हणणे आहे मावशीने महेश गुरव, आदित्य भेरे, सूरज धावडे यांची नावं घ्यायची आहेत. मावशीने नाव घ्यायचे आहे महेश गुरव, आदित्य भेरे, सूरज धावडे आणि त्यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक आले. मावशीने नाव घ्यायचे आहे महेश गुरव.
ओ महेशराव, आहेत काय कुठं?
तर लपलेच म्हणतात.
महेशराव, तुमचं नाव घेते, पण पहिलेच नाव आहे म्हणून सुरुवात ही चांगलीच करणार आहे, कारण या बस्तीला सर्व माझ्या आया बहिणींना या मावशीची आठवण राहावी म्हणून तुमच्यासाठी पहिलं नाव खास घेते.
अगं बाय लवकर काय तर घे.
चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथच्या घरी जन्मले राम, राम गेले पंधरा, रुपये आणले पंधरा, पंधरा बजाली साडी, माहेरी मोडली घडी, नेसले साडी, गेले सासरच्या घरी, कमरेला किल्ल्या, उघडली खोली, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला खाट, खाटावर गादी, गादीवर उशी, उशीर परात, परातीत ताट, ताटात वाटी, वाटी भात, भाताचे तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला चंद्रभागेचा वेढा, चंद्रभागा तरी बायका म्हणतात नाव घे पोरी, नाव कसलं? कुंकाचं, हळदी कुंकू मोलाचं, हळदी कुंकू ठेवायला चांदीचं तबक, त्यासोबत अत्तदानी शोभे सुबक, बसायला चंदनाचा पाट, जेवायला सोन्याची ताट, बसायला चंद्राचा पाट, जेवायला सोन्याचे ताट आणि खायला मोत्याचा घास आणि महेश रावचे नाव घेते आज तुमच्यासाठी खास.
मावशीने नाव घ्यायचे आहे आदित्य भेरे.
अरे मी म्हटलं मावशी कुठला अध्याय वाचते की काय? अरे झोप. हळू हळू कधी खाली गेलो कळलं नाही.
आदित्यरावांचं म्हणणं आहे मावशी नाव घ्यायचं आहे. ओ आदित्यराव, आता तुम्हीच सांगायचं आहे नाव कसं घेऊ. ओ आदित्यराव, तुम्ही सांगा नाव कसं घेऊ, हसण्यासारखं घेऊ का सरळ साधी सरळ नाव?
चांगलं म्हणतात ठासून जाऊ दे.
ओ आदित्यराव, जरा यांना हसून काढते. जर तुम्ही म्हणत असाल तर मी हसण्यासारखे नाव घेते, त्यांची परवानगी आहे म्हणून घेत्या.
आणि लवकर घे.
आदित्य रावांचं राग नका धरू, खास तुमच्याकडे नाव घेत्या, कारण आजचा कार्यक्रम या सर्वांना हसण्यासाठी म्हणून खास तुमच्याकडे घेते नाव. बघा, हे आदित्य राव आहेत ना, एक दिवस मावशीला भेटण्यासाठी या तुमच्या खाल्ल्या नदीवर आले. माहिती आहे कुठली कुठली नदी तुमची?
काय
वाव नदी. या वाव नदीवर भेटा आले आणि भेटता भेटण्यासाठी मावशीसाठी काय गिफ्ट आणले माहिती आहे का? व मावशीसाठी गिफ्ट काय घेऊन आले माहिती आहे? अत्तरची बाटली. अत्तरची बाटली घेऊन हे आदित्यराव ना, आदित्यराव नंतर मावशीला भेटाले. पण काय करणार, या मावशीला बघून त्यांच्या हातपाय असे कापू लागले आणि हातातून बाटली पडली आणि नदीवर फुटली. आणि पुढे काय झाले, पुढे काय झाले आदित्यराव या माझ्या उखाण्यातून ऐका. म्हणून काय म्हणते, अत्तरची बाटली नदीवर फुटली, अत्तरची बाटली नदीवर फुटली. या मावशीला बघून आदित्यरावांची लंगोटी फाटली. आदित्यराव राग नका मानू, हा जरा सोनाटीचा कार्यक्रम आहे, तेव्हा राग नका धरू.
हॅलो.
त्यातला काढ काढ काढला आणि बोलते राग नका मानू.